CHANDURA BAZAR तालुक्यात येत असलेल्या ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूलमध्ये भव्य श्रीकृष्ण जन्माष्टमी उत्साहात साजरा करण्यात आला. जन्माष्टमीचा उत्सव साजरा करण्यासाठी विद्यार्थ्यांनी दहीहंडी फोडून मोठ्या जल्लोषात हा उत्सव स्कूलमध्ये साजरा केला गेला. कित्येक वर्षापासून श्रीकृष्ण जन्माष्टमीची परंपरा स्कूलमध्ये विविध उपक्रमाने आयोजन करून जोपासल्या जातात. तालुक्यातील ऑरेंज लाईन स्कूलचे खूप मोठे असे वैशिष्ट्य आहे. हे स्कूल शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक, धार्मिक व क्रीडा क्षेत्रातील आपले वर्चस्व गाजवणारे एक स्कूल आहे. या स्कूलमध्ये नेहमी कुठल्या ना कुठल्या स्पर्धा विद्यार्थ्यांचे मनोबल वाढवण्यासाठी आयोजित केल्या जातात. विद्यार्थ्यांच्या अंगी असलेल्या सुप्त गुणांना वाव देणे ही या स्कूलची सर्वात मोठी ओळख आहे. हे सर्व करत असताना ऑरेंज लाईन इंग्लिश स्कूलमध्ये भव्य गोकुळाष्टमी उत्साहात साजरी करण्यात आली. यामध्ये लहान चिमुकल्यांनी रंगबिरंगी राधाकृष्ण वेशभूषा करून सर्वांचे लक्ष वेधून घेतले. या सर्व राधाकृष्ण विद्यार्थ्यांचे स्वागत संस्थेचे अध्यक्ष अशोक कुमार हरकुट व अधीक्षक प्रभाकर भट यांनी केले. हा जन्माष्टमी उत्सव पाहण्यासाठी या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित संस्थेचे अध्यक्ष अशोक कुमार हरकुट, अधीक्षक प्रभाकर भट, संचालिका चंदा हरकुट, सारिका हरकुट, प्राचार्य महेश भुले, मुख्याध्यापक दीपाली बक्षी हे सर्व मान्यवर उपस्थित होते. या सर्व मान्यवरांच्या हस्ते श्रीकृष्णाच्या फोटोचे पूजन करून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या सर्व कार्यक्रमाला उठाव देण्यासाठी ऑरेंज लाईन विद्यार्थी यांनी उत्कृष्ट अशा नृत्याने पाहुण्यांचे व प्रेक्षकांचे मन आकर्षित केले. या सर्व कार्यक्रमाला यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी ऑरेंज येथील सर्व शिक्षक व कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडून परिश्रम घेतले. सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.